सावंतवाडी मोती तलावात गेले दोन दिवस मासे काढण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. आतापर्यंत जवळजवळ सातशे किलो मासे मिळाले आहेत. हे काम सुरू असताना आज सकाळी अकराच्या दरम्यान मच्छीमारांच्या जाळ्यात मगर अडकली व मच्छीमार भयभीत झालेत. जाळं तेथेच टाकून ते तलावाबाहेर पडले. याबाबतची कल्पना सावंतवाडीचे नगराध्यक्ष बबन साळोखर यांनी वनविभागाला दिल्यावर वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. वनविभागाचे कर्मचारी श्री धुरी घटनास्थळी दाखल झाल्यावर मच्छीमार पुन्हा तलावात उतरले व मगरीला सुखरूप बाहेर काढले. मगरीला ताब्यात घेऊन तिला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. ही मगर कशी काढली, कोठे अडकली, ही मगर किती लांबीची होती हे पाहण्यासाठी आपण कोकण लाईव्हचा हा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ पाहूया. कोकण लाईव्हसाठी कॅमेरामॅन नाना धोंडसह विशाल पित्रे, सावंतवाडी.